नमस्कार. लोक एक एक येतील तसं आपण आपलं लाईव्ह सेशन सुरू करूया. हा, नमस्कार सागर सर. हॅलो, नमस्कार प्रिया मॅम. सो हळूहळू लोक ऍड होत आहेत. सो आजचं आपलं लाईव्ह जे आहे ते कशासाठी आहे ते सांगतो तुम्हाला. मी नुकतंच एक पुस्तक वाचलं, कादंबरी वाचली आणि मला ती खूप आवडली आणि ती तुमच्यासोबत शेअर करावी, तुम्हाला त्याबद्दल सांगावं म्हणून आजचं हे लाईव्ह आहे. आणि सोबत मी त्या पुस्तकाबद्दल बोलणारच आहे आणि आपल्या सोबत असणाऱ्या त्या कादंबरीचे लेखक नचिकेत क्षिरे सर, सो त्यांच्यासोबत सुद्धा आपण गप्पा मारू, पुस्तकाबद्दल जाणून घेऊच आणि अजून बऱ्याच गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. तुम्हाला नवीन पुस्तक, नवीन लेखक कळेल, सो त्यासाठी हे लाईव्ह केलंय. सो ते पुस्तक आहे हे जो जे वांछील नावाची कादंबरी आहे. मला ही कादंबरी मी वाचली, मला खूप आवडली आणि खूप इंटरेस्टिंग प्रकारची कादंबरी आहे. आपण बऱ्याचदा मोटिवेशन देणारी पुस्तकं वाचतो, सेल्फ हेल्प प्रकारची पुस्तकं वाचतो, पण हे त्याच प्रकारातलं असून सुद्धा कादंबरी फॉर्म मधलं आहे आणि ते तुम्हाला कुठेही ज्ञान शिकवायला जात नाही, कुठे काही शिकवायला जात नाही, तर अगदी साध्या सहज पद्धतीने तुमच्या आत उतरतं आणि तुमच्या आतल्या भीतीला बाजूला सारून तुम्हाला वर यायला मदत करतं. अशा प्रकारची कादंबरी आहे आणि खूप सुंदर, रंजक, सहज, साध्या सोप्या पद्धतीने लिहिलेली आहे. आपल्या नेहमीच्या आयुष्यात येणारी संकट असतील किंवा आपले प्रॉब्लेम्स असतील, काही असेल जे आपल्या स्वप्नांना अडथळा निर्माण करतं, तर त्यांना बाजूला सारून तुम्ही तुमची स्वप्न कशी पुरी करायची, वैयक्तिक आयुष्य कसं बाजूला ठेवायचं आणि त्याचसोबत तुम्ही आपल्या स्वप्नांच्या जवळ कसं जायचं, स्वप्नांपर्यंत कसं पोहोचायचं, त्याच्या पायऱ्या कशा गाठायच्या, हे खूप सुंदर साध्या पद्धतीने सांगणारी ही कादंबरी आणि मला खूप आवडली. इंग्रजीतली किंवा इतर भाषांमधली अशा प्रकारची पुस्तकं आपण सगळ्यांनी वाचलेली आहेत, आपण वाचतो सुद्धा आणि आपल्याला ती आवडतात, पण आपल्या भाषेत सुद्धा अशा प्रकारची पुस्तकं येत आहेत हेच मुळात आपल्याला सांगितलं जात नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आणि पोहोचलं तरी बऱ्याचदा आपण त्याला तितकं सिरियसली घेत नाही, आपल्याला दुसऱ्या भाषेतलंच जरा गोड लागतं. तर तसं होऊ नये म्हणून वाचनवेडाच्या माध्यमातून मी हा एक प्रयत्न करतोय, तुमच्यापर्यंत एक छान पुस्तक पोहोचवतोय. तर मला विश्वास आहे की आपण आज जी काही चर्चा करू, आज आपण जे काही गप्पा मारू ते सगळं तुम्ही ऐकाल आणि त्यातून तुम्हाला हे पुस्तक घ्यावंसं वाटलं तर विकत घेऊन नक्की वाचाल. आपल्यासोबत या कादंबरीचे लेखक सुद्धा आहेत, ते चर्चा करणार आहेत. तर आपण त्यांना ऍड करता येतं का बघूया आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. नचिकेत सर लाईव्ह आहेत का? असतील तर येस, आपण सरांना ऍड करायचा प्रयत्न करतोय. आणि काल इतक्या सहज ऍड झालं होतं आणि आज फेसबुक आपल्याला ऍड करायला प्रॉब्लेम करतंय. ठीक आहे, आपण प्रयत्न करूया. सरांचं अजून एक पुस्तक मी वाचलं आणि त्या पुस्तकाबद्दल आज आपण बोलणार नाही आहोत, पण ते पुस्तक हे आहे पॉडकास्टिंग. पॉडकास्टिंग काय आहे, पॉडकास्टिंगची दुनिया काय आहे, पॉडकास्टिंग कसं करावं, ह्या सगळ्याबद्दल खूप सविस्तर माहितीपूर्ण असं हे पुस्तक आहे. तुम्हाला अगदी सुरुवात करायची असेल पॉडकास्टिंग तर डिटेलमध्ये तुम्हाला हे पुस्तक मदत करेल. अगदी छोटे छोटे बारीक बारीक डिटेलिंग तुम्हाला हे पुस्तक सांगतं. त्याच्याबद्दल मी पुन्हा कधीतरी सविस्तर बोलूनच, कारण मला तेही पुस्तक खूप आवडलंय. अशी दोन पुस्तकं, त्या पुस्तकाचे लेखक सर एकट्याने आहेत, सोबत उज्ज्वला बर्वे आणि नचिकेत क्षिरे असं दोघांनी ते पुस्तक लिहिलंय. पण खूप इंटरेस्टिंग पुस्तक आहे. आणि ही जी आहे ज्याच्याबद्दल आज आपण गप्पा मारणार आहोत ती कादंबरी आहे. सो त्या कादंबरीबद्दल आपण, येस, सरांची रिक्वेस्ट आली आहे, आपण सरांना ऍड करूया. त्या कादंबरीबद्दल सर गप्पा मारूया. सर काही सेकंदात ऍड होतील आपल्यासोबत, सो आपण सरांशी बोलूया. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला माझा आवाज येतोय ना क्लिअर?
हो, मला येतोय. तुम्हाला येतोय माझा आवाज?
अगदी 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 खूप व्यवस्थित येतोय. सर्वप्रथम सर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या ग्रुपवर. पुस्तकं वाचणाऱ्या प्रत्येकाचा ग्रुप वाचन वेडा असं आपल्या ग्रुपचं नाव आहे आणि तुम्ही या ग्रुपवर यायला तयार झालात, आमच्याशी गप्पा मारायला तयार झालात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार सर.
विनम्र, तुमचे खूप आभार. तुम्ही मला या कट्ट्यावर बोलवलं, या वाचन वेडा या आपल्या या समूहावर बोलवलं आणि हा खूपच अतिशय चांगला उपक्रम तुमचा आहे आणि इतके लोक त्या उपक्रमाबरोबर जोडले गेलेले आहेत, त्याच्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन आणि आभार मला बोलवल्याबद्दल.
Thank you, thank you so much sir, thank you so much. Sir माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही पॉडकास्टिंग करता, साधारणतः असं असतं ना की माणूस आपल्या आयुष्यातले टप्पे असतात. आपण एक पारंपरिक पद्धतीत असतो, मग हळूहळू आपण प्रोग्रेस होतो आपला, आपल्याला नवीन नवीन माध्यमं कळतात, मग आपण डिजिटल माध्यमाकडे जातो.
बरोबर.
तुम्ही डिजिटल माध्यमात ऑलरेडी आहात, तर अशा वेळी तुम्हाला तिथून पारंपरिक माध्यमात म्हणजे पुस्तक स्वरूपात काहीतरी सांगावं, त्याच्यावर काहीतरी बोलावं असं तुम्हाला का वाटलं? आणि ही दोन्ही माध्यमं आणि त्यातली त्यात तुम्हाला जाणवलेली तफावत किंवा त्यातला फरक जरा आम्हाला सविस्तर सांगा.
बरोबर तुमचं विनम्र, की नवीन जेव्हा एखादं माध्यम येतं तेव्हा हा बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की जे जुनं माध्यम आहे ते कालबाह्य होतं.
हा.
पण मला असं वाटत नाही की असं काही असतं म्हणून, की नवीन माध्यम जरी आलं तरी जुन्या माध्यमाचं महत्व काही कमी होत नाही.
हम्म.
उलट नवीन माध्यम हे जुन्या माध्यमांना पूरक ठरतात. म्हणजे आज आपण आज ज्या ह्या माध्यमातून बोलतो आहे, तर आपण आज फेसबुक या माध्यमातून पुस्तक या माध्यमाबद्दल बोलतोय.
बरोबर.
म्हणजे आजच्या सगळ्या लोकांपर्यंत पुस्तकाबद्दलची माहिती घेऊन जाणं हे दहा वर्षापूर्वी आपल्याला पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे फेसबुक हे आलं किंवा सोशल मीडिया मीडिया हे आलं, हे पुस्तकांना पूरकच ठरलेलं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे नवीन माध्यम आलं तरी जुनं माध्यम काही कालबाह्य होणार नाहीये. म्हणजे हे आपण खूपदा ऐकतो की नवीन पिढी वाचत नाहीये किंवा वाचक लोकांची संख्या कमी होते, पण वाचन वेड्यावरचे या समूहावरचे किती लोक आहेत <laughs> ते समजा लोकांनी बघितलं आणि ते फक्त मराठीच्या विषयाबद्दल आहे. सो इतकी मोठी संख्या लोकांची, वाचकांची एका समूहावरती आहेत. असे अनेक समूह, असे अनेक अनेक भाषांचे समूह, म्हणजे वाचकांची संख्या काही कमी झालेली नाहीये.
करेक्ट. बरोबर.
माध्यम नवीन जरी आलं तरी ते जुन्या माध्यमाला पूरक झालेलं आहे असं मला वाटलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट विनम्र, की प्रत्येक माध्यमाचा ऑडियन्स वेगळा असतो. म्हणजे मी डिजिटल माध्यमामध्ये होतोच, पॉडकास्ट मी करतो आहेच, पण तिथला ऑडियन्स आणि पुस्तकाचा ऑडियन्स हा दोन्ही मध्ये थोडासा फरक आहे.
हम्म.
म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत ना त्या वाचून जास्त आवडतात. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर पोवाडा. पोवाडा हा ऐकलेला आवडतो, वाचायला तो कदाचित आवडणार नाही.
हम्म. बरोबर. करेक्ट.
सो काही प्रत्येक गोष्टीचं एक वैशिष्ट्य असतं. सो काही गोष्टी ज्या ज्या त्या वाचायला जरा जास्त छान वाटतात.
बरोबर. हम्म.
म्हणून मग पॉडकास्ट मधनं ज्या काही शिकलेल्या गोष्टी होत्या त्या जरा एलॅबोरेट फॉर्म मध्ये आणण्यासाठी, अजून त्यात काहीतरी रंजकता आणण्यासाठी ते डिजिटल माध्यमातनं पुस्तक स्वरूपात आणण्याची एक मला एक इच्छा होती आणि ते द्वितीया मॅडमच्या मदतीने ते पूर्ण होऊ शकलं.
हम्म. हम्म. अ, सर, मी पुस्तक कादंबरी वाचली, एकदा नाही, मी दोनदा वाचली कादंबरी. अ, कादंबरी वाचल्यानंतर मला असं वाटलं की कादंबरी खूप उत्तम लिहिली आहे, सहज सोप्या भाषेत लिहिली आहे. अ, तुम्ही कुठेही कोणालाही काही शिकवायला गेला नाही आहात, सहज आला विषय म्हणून तुम्ही सांगितलं, अशा प्रकारे लिहिली. पण मग कादंबरी का लिहिली, जेव्हा की आज जगभरात ट्रेंड असा आहे की लोकांना सेल्फ हेल्प पुस्तकं हवी आहेत, सेल्फ हेल्प पुस्तकं मिळत आहेत, त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स येतोय. मग अशा वेळी तुम्ही सेल्फ हेल्प पुस्तकाकडे न वळता कादंबरी हा प्रकार का निवडला?
बरोबर.
बरोबर. विनम्र, आम- मा- मी सुरुवात जेव्हा केली पुस्तक लिहिण्यासाठी आणि द्वितीया मॅडमशी पण माझं जे बोलणं झालं होतं ते एक सेल्फ हेल्प पुस्तक लिहिण्यासाठीच झालं होतं. म्हणजे कादंबरी म्हणून सुरुवात झालेलीच नव्हती, कारण सेल्फ हेल्प पॉडकास्ट होता आणि त्याला पुस्तकात रूपांतर करायचं म्हणजे नॅचरली ते सेल्फ हेल्प पुस्तकच झालं असतं.
ओके. हम्म.
आणि तुम्ही जसं म्हटलं तसं जगभर तोच ट्रेंड आहे आणि आता भारतामध्ये पण तो ट्रेंड खूप वाढत चाललेला आहे, कारण अमेरिकन सगळे हे आपण ऐकतो बघतो, तर त्याच्यामध्ये सेल्फ हेल्प पुस्तकं, सेल्फ हेल्प व्हिडिओ ह्या सगळ्यांचा ट्रेंड भारतामध्ये पण खूप वाढत चाललेला आहे.
हा.
त्यामुळे सुरुवात तशी झालेली होती.
बरं.
पण मी जेव्हा लिहायला घेतलं तेव्हा मला थोडंसं असं जाणवलं की अरे ह्याच्यात काही ना मजा येत नाहीये, म्हणजे हे जरा असं प्रीची वाटतंय.
हा.
म्हणजे नाही का आपण मी समजा म्हटलं की सातत्य, एखादी गोष्ट म्हणजे सातत्याने करायला हवी.
हम्म.
समजा मी कोणाला सांगतोय तर अरे तुझ्या आयुष्यात सातत्याने तू गोष्टी करतोयस का, हा एक प्रश्न येतो.
हा.
किंवा आपण सकाळी लवकर उठावे, असं असं करावे, व्यायाम करावे, हा आपण गोष्टी लिहिणं हे म्हणजे फार कोणातरी ज्ञान पाडण्यासारखं होतं ते.
बर. हम्म.
पण विनम्र, तुम्ही समजा आपल्या संस्कृतीचा विचार केला, आपल्या संस्कृतीचा विचार केला तर एक लक्षात येईल की एक वेस्टर्न संस्कृती आहे <clears throat> की ज्याच्यामध्ये ख्रिश्चॅनिटी, मी धर्माबद्दल बोलत नाही पण एक सांगतो तुम्हाला उदाहरण म्हणून की ख्रिश्चॅनिटी आहे आणि इस्लाम आहे किंवा ज्युडिझम आहे आणि आपल्या भारतातली संस्कृती आहे.
हम्म. हा.
तिकडच्या संस्कृतींमध्ये तुम्ही बघितलं असेल तर एक पुस्तक असतं, एक एक मेन पुस्तक असतं, बायबल आहे किंवा कुराण आहे, त्याच्यामध्ये त्यांचे नियम दिलेले आहेत की असं असं करावं, हे बरोबर, हे चूक, त्यांनी सगळं ब्लॅक अँड व्हाईट मध्ये ठेवलेलं आहे.
हम्म. हा. बर.
त्यांच्या मेंदूला ते फिट आहे की हे चूक आहे, हे बरोबर आहे, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये असतं.
हम्म.
आपल्या पूर्वजांनी असं काही केलेलं नाही.
हम्म.
आपल्या पूर्वजांनी वेगवेगळ्या कथा सांगितलेल्या आहेत, महाभारत असो किंवा रामायण असो किंवा इतर पुराण असो, कथा सांगितलेल्या आहेत.
हम्म.
त्यात चूक काय, बरोबर काय आहे, तुम्हाला काय घ्यायचं, तुम्हाला काय नाही घ्यायचं, हे प्रत्येकाने आपापलं ठरवायचं असतं.
हम्म. बर.
त्याच्यामुळे आपल्या मेंदूला अशी सवयच नाहीये की कोणीतरी सांगतंय की हे हे हे. मी बऱ्याचदा बघतो की सेल्फ हेल्प पुस्तकं लोक घेतात आणि मग लर्निंग फ्रॉम it असं पॉइंट्स वगैरे काढतात. तर मला पर्सनली तसं कधी कुठल्या गोष्टीतनं शिकता आलेलं नाहीये.
हम्म.
अनुभवातनं शिकणं किंवा गोष्टीतनं शिकणं हे ते आपल्या म्हणजे मेंदूतच, मी जसं म्हटलं की ते आपल्या संस्कृतीमध्ये आल्यामुळे आपल्या मेंदूतच तसं ती आहे की डायरेक्ट आपल्याला कधी कोणी शिकवलेलंच नाहीये. म्हणजे इसाबनीती असेल किंवा बाकीचे हे आहे, तर गोष्टींमधनं सगळ्या आपल्याला सांगितल्या गेलेल्या आहेत प्रत्येक हे.
करेक्ट. करेक्ट.
सो मग मी लिहित असताना मला जाणवलं की नाही, हे जे आपण लिहितोय सेल्फ हेल्प हे काही लोकांपर्यंत पोहोचणं म्हणजे मलाच माझ्यापर्यंतच पोहोचण्यासारखं नाही आहे, त्यामुळे लोकांची तर दूरच गोष्ट झाली.
करेक्ट.
आणि योगायोगाने असं झालं की सेरेंडिपिटी ज्याला म्हणतात, की मी हे लिहित असतानाच माझ्या डोक्यात एक गोष्ट तयार झाली की असं असं समजा झालं आणि अशी जी गोष्ट आपण समजा लिहिली आणि या गोष्टींमध्ये या आपले जे लर्निंग्स आहेत पॉडकास्ट मधले ते येत गेले तर ते खूप छान वाटेल.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि मग मी तसं लिहिलं आणि मला खूप आवडलं की अरे वा, ही गोष्ट छान वाटते आणि याच्यातनं काहीतरी.
बरोबर.
आणि म्हणजे बरेचसे सिनेमे असतात. आता आपण थ्री इडियट्स हा सिनेमा बघितला, थ्री इडियट्स सिनेमा म्हणून पण खूप छान आहे, एंटरटेनिंग आहे आणि त्याच्यातनं कोणाला शिकून घ्यायचं असेल, काहीतरी शिकायचं असेल तर ते पण शिकता येतं.
हा.
म्हणजे हे तुमच्यावरती येतं, तुम्ही एंटरटेन म्हणून म्हणून घ्या किंवा काहीतरी त्यातनं लर्निंग घ्या, हे आपल्यावरती आहे.
हो. हा.
तसंच या कादंबरीचं पण झालेलं आहे की कादंबरी म्हणून ही गोष्ट पण आहे आणि समजा त्याच्यातनं कोणाला काही फायदा झाला वेगळ्या प्रकारचा तर तो पण एक ऍडिशनल हे आहे, म्हणून मग ती कादंबरी.
पण सर मराठी का, म्हणजे मराठीच का?
हा,
इतर भाषांमध्ये तुम्ही करू शकला असता ना, पण मग आपली मातृभाषा मराठी का निवडली तुम्ही?
हो, हा ऍक्च्युली चांगला प्रश्न आहे. म्हणजे पण हा प्रश्न आपण आपण स्वतःलाच असं विचारायला पाहिजे की मराठी का नाही?
हम्म.
कारण तुम्ही म्हटलं तसं की मराठी इंग्लिशमधनं लिहायला खूप सोपं झालं असतं. म्हणजे आपण आज आपल्या ऑफिशियल कामासाठी इंग्रजीचाच वापर करतो, त्यामुळे इंग्रजी नाही म्हटलं तरी लिहायची सवय असते, मराठी लिहायची सवय तुटलेली आहे त्या मानाने.
बरोबर. हम्म.
आज टेक्नॉलॉजी आहे, ए आय आहे किंवा या सगळ्या गोष्टींमुळे इंग्रजी स्पेलिंग्स असतील किंवा त्याचं ग्रॅमॅटिकल हे असेल ते फार इझिली आपण करेक्ट करू शकतो स्वतःला.
हा. बरोबर.
ते लिहिणे ते लिहिण्याच्या मदतीसाठी पण आज चॅट जीपीटी सारखे गोष्टी आलेल्या आहेत. सो इंग्रजीमधनं लिहिणं हे फार सोपं होतं आणि इंग्रजीचा ऑडियन्स पण जास्त आहे, म्हणजे त्याची रीच जास्त मिळाली असती.
हा. करेक्ट.
पण मग प्रत्येक गोष्ट इंग्रजीतनच का यायला पाहिजे?
बरोबर.
मी पॉडकास्ट पण सुरू करताना इन्स्पिरेशन कट्टा हा मराठीतनं सुरू केला, याचं रिझन असंच होतं की इंग्रजीत पॉडकास्ट मी दोन हजार वीस साली पॉडकास्टला सुरुवात केली लॉकडाऊन मध्ये, आणि त्यावेळेस मराठी पॉडकास्ट नव्हतेच आणि जे कोणते होते जे इंग्रजीत होते.
हो. अच्छा.
सो मी इंग्रजीतनं करू शकलो असतो तो पण, पण मग मराठीतनं केलं तर आपली उदाहरणं, म्हणजे तुम्ही कादंबरी वाचली आहे विनम्र, त्याच्यामध्ये जे उदाहरणं आलेली आहेत ती आपल्या मातीतली आहे, आपल्या इथली आहे, ते कनेक्ट होतं ना, आपल्या आपली भाषा म्हटलं की ते कनेक्ट होतं लगेच.
हा. हो. हो. हो.
तर त्याच गोष्टी आपण इंग्रजीत तर सांगायला गेलो की ते असं वाटतं अरे काहीतरी वेगळं आहे,
खोटेपणा येऊ शकतो त्याच्यात, थोडीशी आर्टिफिशियलिटी म्हणतो.
कुठे म्हणा येऊ शकतो. हो, आणि आपण आपण हा म्हणजे प्रत्येकाने स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे की मराठीत का नको, बाय डिफॉल्ट आपली भाषा मराठी का नको, की इंग्रजी सगळं ठीक आहे, जगभर सगळं इंग्रजी चाललंय, सगळं ठीक आहे, पण आपण एखादी गोष्ट नवीन सुरुवात करताना कंटेंट असेल किंवा काही पण असेल, पुस्तक लिहिताना किंवा पॉडकास्ट करताना, युट्यूब <clears throat> सुरू करताना मराठीत का नको करायला?
बरोबर.
करेक्ट. सर, मला नाव खूप आवडलं, जो जे वांछील.
हो.
तर इतकं सुंदर नाव, म्हणजे आपण ऑफकोर्स पसायदान आणि हे सगळं आपल्या जवळच आहे, पण मग हे नाव कसं सुचलं तुम्हाला?
हो. हो, म्हणजे ते माऊलींचीच कृपा आहे. कारण ऍक्च्युली नावासाठी आम्ही खूप स्ट्रगल करत होतो. म्हणजे मी आणि द्वितीया मॅडम दोघंही आम्ही खूप विचार करत होतो आणि प्रूफ रिडिंग होईपर्यंत नाव आठवत नव्हतं की काय नाव ठेवावं म्हणून.
हा.
आणि एकदा अचानकच मला म्हणजे झोपेत असताना, अर्धवट झोपेत असताना हे नाव सुचलं की अरे हे नाव ठेवू शकतो आपण, जो जे वांछील, म्हणजे ज्याला जे हवंय ते प्रयत्न करू शकतो प्रत्येक जण आपापल्या हे करण्यासाठी.
मिळव. सर,
ते तसं सुचलं.
कादंबरी वाचताना ऑफकोर्स आता हा कादंबरीचा विषय मला इतक्या जवळचा वाटला, कारण मी सुद्धा एक पुस्तक लिहायचा प्रयत्न करतोय.
हो.
खूप अडथळे असतात, म्हणजे पुस्तक लिहिणं लोकांना खूप सोपं वाटतं. म्हणजे आज पायरसीचं जग आहे, इतक्या सहज लोक पायरसी करतात, इतक्या सहज पीडीएफ फॉरवर्ड करतात की माझा आधीपासूनच तिळपापड होतो की नका करू हे सगळं, खूप सोपं नाहीये.
हो. बरोबर.
यामागे एक यंत्रणा काम करते.
हो.
एक एक यंत्रणा जेव्हा येते तेव्हा एक एका माणसाचं घर नसतं चालत, याच्यामागे लोकांची घरं चालत असतात आणि तुमच्या एका क्लिकने तुम्ही खूप मोठं नुकसान करताय, एका व्यवस्थेचं नुकसान करताय.
नाही, बरोबर.
हे लोकांना कळत नाही, सांगून कळत नाही. तर पण जेव्हा मी लिखाणाचा प्रयत्न करतो, विचार करतो, तेव्हा अनेक अडथळे असतात जे दिसत नाही खरं तर.
बरोबर.
असे अनेक अडथळे पार करून जेव्हा एक लेखक पुस्तक लिहितो, तर तुम्हाला स्वतःला हे पुस्तक लिहिण्याचं इन्स्पिरेशन पुस्तकातून मिळालंय का, किंवा अशा प्रकारचं पुस्तक लिहावं असं तुम्हाला काय, म्हणजे कसं काय सुचलं काय?
हो, म्हणजे <clears throat> तुम्ही अडथळ्यांबद्दल आता जसं बोललात ना, तर मी एक उदाहरण देतो की मी पॉडकास्ट जेव्हा सुरुवात केली, माझे पहिले गेस्ट जे होते सुहास बहुळकर म्हणून सुप्रसिद्ध चित्रकार आहेत.
हम्म. हा.
आता पहिलाच पॉडकास्ट आपला आणि आपण इकडचे तिकडचे पॉडकास्ट ऐकतो किंवा हे, तर विचारत की अडचणी कशा आल्या, काय अडचणी आल्या, याच्यातनं कसं हे केलं.
हम्म.
मी अडचणींवर खूप फोकस करत होतो. ते काका मला सहज म्हणाले, अरे म्हणे काम करायचं म्हटलं तर अडचणी येणारच आहेत, तुम्ही घरी बसला तर अडचणी येणार नाही, काही काम करायचं नाही म्हटलं तर अडचणी येणार नाही, काम करायचं म्हटलं तर छोट्या मोठ्या अडचणी येणारच, त्याच्यामुळे अडचणींना वर मात देऊनच पुढे जायचं असतं. हा इतका सिंपल फंडा होता. म्हणजे आपण ग्लॅमर ग्लॅमराईज करतो त्या अडचणींना की हा असं एवढं हे असं तसं, पण तसं काही नाही, म्हणजे अडचणी तर येणारच आहे. मग महक मिर्झा प्रभू बरोबरचा एक एपिसोड होता, त्याच्यामध्ये तिने सांगितलं की perfection is a future journey. म्हणजे तुम्ही कुठल्याही आर्टिस्टच्या आयुष्यात किंवा कोणाच्याही आयुष्यात परफेक्शन, आपण बघतो की सचिन तेंडुलकर हा त्याच्या शेवटच्या टेस्ट मॅचच्या दिवशी पण प्रॅक्टिस करत होता.
हम्म.
सो म्हणजे सचिनला समजा असं वाटत असेल की आपण अजूनही प्रॅक्टिस करावी, तर आपण कोण आहे?
हा.
तर तर आणि इतक्या सुंदर, मी हे पहिल्या दोन एपिसोडचं तुम्हाला सांगतोय, असे प्रत्येक एपिसोडमध्ये काही ना काही मला शिकत शिकायला मिळालं किंवा असं काहीतरी समजलं आणि ज्याच्यामुळे भरपूर गोष्टी मला छान शिकायला मिळाल्या.
कोण आहे?
मग त्याच्यामुळे मला हे पुस्तक लिहायची एक प्रेरणा आलीच. आणि तुम्ही जसं म्हटलं की ऑफकोर्स पुस्तक लिहिताना पण खूप अडचणी आल्या किंवा बरेचदा असं होतं की सुचत नाही मध्ये काय लिहावं वगैरे, पण मग त्याची पण इन्स्पिरेशन याच्यातनंच मिळालं की मग आत्ता तर सुचत नाहीये तर मग पुढचा भाग आधी लिहून काढावा जो सुचतोय तो, मग मधला भाग परत नंतर भरून काढता येईल, असं काही काही त्याच्यातनं मार्ग निघत गेले.
हा. अ, खूप सुंदर पुस्तक आहे. अ, वाचताना अ, म्हणजे फक्त लिखाणाच्या बाबतीतच नाही तर एकूण तुमची जी काही स्वप्न असतील त्या बाबतीत तुम्हाला प्रेरणा मिळू शकते. अ, बुकलेट गाय म्हणून आपण ज्यांना ओळखतो त्यातलं पहिलं नाव आहे अमृत देशमुख आणि दुसरं सर्वेश फडणवीस.
हो.
ह्या दोघांनी पुस्तक वाचलं आणि या दोघांनी तुम्हाला खूप पॉझिटिव्ह सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. तसंच आता सहा महिने झाले पुस्तक येऊन, तर सहा महिन्यात अनेक वाचकांपर्यंत पोहोचलंय.
हम्म. हो.
तर एकूण तुम्हाला कशा प्रतिक्रिया येत आहेत आणि त्या दोघांच्या प्रतिक्रिया आल्यानंतर तुमची रिएक्शन काय होती?
खूप छान, खूप छान वाटलं. म्हणजे अमृत देशमुख हा बुकलेट गाय तुम्ही जसं म्हणलं तर त्याचं मिशनच आहे. म्हणजे तुमचं जसं तुम्ही जे काम करताय खूप छान, तसंच त्यांचं पण काम आहे. त्याचं मेक मेक इंडिया रीड म्हणून त्याचं हे जे आहे की भारताला वाचकांचा देश बनवायचा. आणि म्हणून मग मी त्याला पुस्तकाच्या प्रकाशनासाठी रिक्वेस्ट केली की तू ये म्हणून. आणि त्यांनी जे प्रतिक्रिया दिली की तो म्हणाला की मी मराठी पुस्तकं वाचत नाही.
हम्म.
तुम्ही मगाशीच जसं म्हटलं की इंग्रजीचं ट्रेंड आहे किंवा हे सगळ्या गोष्टी, तर सेल्फ हेल्प म्हटलं तर इंग्रजीच असतं आणि मोस्टली सगळं, किंवा मराठीत भाषांतर झालेली पुस्तकं असतात. तर तो त्याची प्रतिक्रिया हीच होती की नाही, मी मराठी पुस्तक कधी वाचत नाही, पण हे पुस्तक मी वाचायला लागल्यावरती मी खूप झालो आणि मी ऍडिक्ट झाल्यासारखं झालं मला. खूप छान ती प्रतिक्रिया होती. आणि बाकीच्या पण लोकांच्या त्याच प्रतिक्रिया की ते वाच, माझे अनेक मित्र मैत्रिणी असे होते की ज्यांनी अनेक वर्षांमध्ये पुस्तकच वाचलं नव्हतं, त्या सगळ्यांनी हे पुस्तक माझं असल्यामुळे वाचलं आणि मग प्रत्येकाच्या प्रतिक्रिया की नाही खूप खूप आवडलं की दोन बैठकीत, एका बैठकीत, तीन बैठकीत आम्ही पूर्ण वाचून संपवलं.
बरं.
सो ते क्विक रीड असं ते छान आहे असं सगळ्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
हा.
आणि
नाही, माझी सर माझी माझा अनुभव सांगू तुम्हाला.
हो
वाचायला घेतल्यानंतर कुठेही तुम्ही अडकत नाही. इतक्या सहज ओघवत्या शैलीत लिहिलेलं आहे ना की कधी तुमचं वाचून होतं तुमचं तुम्हालाच कळत नाही. मी दोनदा वाचलंय आणि प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन गोष्ट सापडत जाते.
हो thank you.
म्हणजे असं वाटतं अरे पहिल्या वेळी वाचतो मला हे मी वाचलं नव्हतं का नीट, तर नीटच वाचलं होतं.
पण तो मुद्दा सेकंड टाइम वेगळ्या पद्धतीने क्लिक होतो आणि तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटतं. म्हणजे अशा प्रकारची कादंबऱ्या वगैरे मराठीत यायला हव्यात, इतक्या सहज सोप्या भाषेतल्या यायला हव्यात.
हो.
पण आपल्याकडच्या लोकांना मी जसं म्हटलं तुम्हाला की इंग्रजी म्हणा किंवा दुसऱ्या भाषेतच जरा गोड लागतं, तर आपण आता हे बदलायचा प्रयत्न करूया.
हो. हो, आणि एक दुसरं मी विनम्र याच्यात एक ऍड करू इच्छितो की मराठीत लिहायची इच्छा पण खूप लोकांना असते, पण मी जसं म्हटलं की मगाशी की ना सवय तुटलेली असते.
हा, करेक्ट.
एक दुसरं आपण ना थोडंसं लेखकांना किंवा खूप असं वरच्या याचं म्हणून आपण लहानपणीपासून बघत आलेलो आहे आणि मग ती एक भीती असते की आपल्याला व्याकरणात चुका झाल्या तर, आपल्या शुद्धलेखनाच्या चुका झाल्या तर काय.
हम्म हम्म हा,
तर मी थोडीशी हिंमत केली, मी याच्यात चुका होऊ दिल्या, म्हटलं झाल्या तर झाल्या, पण त्या पुढच्या ह्याच्यात सुधारता येतील, पण मराठीतनं गोष्ट पोहोचली पाहिजे.
करेक्ट
अशी थोडीशी हिंमत करून लोकांनी मराठीत लिहिलं ना तर मला असं वाटतं येतील, म्हणजे लोकांकडे गोष्टी अजून भरपूर असतातच चांगल्या.
करेक्ट. अगदीच. अरविंद जगताप सर म्हणाले होते एका इंटरव्ह्यू मध्ये की व्याकरण नंतर येतं, आता सगळ्यात पहिली भाषा येते आणि तुम्ही बोला, तुम्ही लिहा, तुमच्या भाषेत व्यक्त व्हा.
हम्म. बरोबर.
जेव्हा तुमची भाषा समृद्ध होईल ना, जेव्हा तुम्ही त्या भाषेत रुळाल, त्यानंतर व्याकरणाकडे तुम्हाला जायचंच आहे.
बरोबर.
पण व्याकरण हा सेकंडरी ऑप्शन असेल. पहिलं लिहा.
बरोबर.
आपल्या लोकांनी आता मला वाटतं वाचायला घेतलं पाहिजे आपलं मराठी साहित्य मोठ्या प्रमाणावर. इतकं सुंदर सुंदर समृद्ध साहित्य आहे.
हो, हो. हं. ठीक आहे.
एक गोष्ट म्हणजे तुम्ही जे लेखनाचं म्हटलं तसं आपले विवेक सर आहेत, लातूर किंवा अनरुबिक, अनेक त्यांच्या कादंबऱ्या आहेत. आता त्यांनी मराठी लेखन सोडलंय.
हो.
तर विवेक कुलकर्णी असे असे उत्तम लेखक मराठीत लिहितात, पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, पण मराठी प्रेक्षक जेव्हा इतक्या सुंदर साहित्याला अ तितका चांगला रिस्पॉन्स देत नाही किंवा लेखकाचं पण मनोबल खचतं.
हो, हो.
पण आता तसं होऊ द्यायचं नाही आपल्याला. आपण सगळ्यांनी मिळून मराठी लेखन, आपलं मराठी साहित्य जास्तीत जास्त पोहोचवूया.
नक्की.
सर, आपण आता एक पुस्तक तर माझ्याकडे अजून एक आहे आपलं पुस्तक पॉडकास्ट, आपण त्याच्याबद्दल सविस्तर लवकरच बोलूया.
हो.
पण याच्या व्यतिरिक्त अजून कोणती कोणती पुस्तकं तुमची पाईपलाईन मध्ये आहेत आणि त्यातून तुम्ही काय काय विषय हाताळणार आहात, थोडंसं थोडक्यात सांगा आम्हाला.
<chuckles> हो, अजून एक पुस्तक आता लिहितो आहे, त्याच्याबद्दल थोडंसं आपण सस्पेन्स ठेवलेला बरा. ती पण एक कादंबरीच आहे, पण ती पण अशीच आहे, म्हणजे सेल्फ हेल्प नाही आहे, त्याच्यात थोडंसं फिलॉसॉफी <chuckles> दडलेली आहे.
अच्छा,
याच्यात कादंबरीच्या याच्यामध्ये सेल्फ हेल्प होतं, त्यात कादंबरीमध्ये फिलॉसॉफी असं एक थोडंसं घेतलेलं आहे. तो प्रयत्न सुरू आहे, आता लिहिणं चालू आहे त्याच्यावर त्याच्याबद्दल.
लवकरच येईल, आम्ही तुमची वाट बघतोय सर.
हो. हो.
जाता जाता सर अगदी थोडक्यात लोकांना सांगा की ही कादंबरी किंवा हे पुस्तक तुम्ही का वाचलं पाहिजे, एक लेखकाचं मत व्यक्त करा.
<chuckles> अच्छा, हे म्हणजे असं हे करणं कठीण आहे, पण मी मगाशीच जसं म्हटलं की दोन्ही गोष्टी आहेत. ही कादंबरी तुम्ही वाचा, ही गोष्ट म्हणून तुम्हाला नक्कीच आवडेल. म्हणजे ती एक छान हलकी फुलकी गोष्ट आहे आणि ती एक तुम्ही पण जसं रिॲक्शन दिली की ओघ-, ओघवती हे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच क्विक रीड म्हणून हे पुस्तक तर नक्की वाचावं लागेल.
बरोबर,
वाचा म्हणजे तुम्ही की तुमचं लगेच तुम्हाला वाचून संपवता येईल असं एक पुस्तक आहे. आणि मग मराठीत नवीन काहीतरी तुम्हाला वाचायचं असेल तर नक्की हे वाचा, आणि मग त्याच्यातनं काहीतरी वेगळं मिळालं तर ते एक बोनस आहे.
बरोबर.
सो त्याच्यामुळे जो जे वांछील एक क्विक रीड, एक पटकन वाचण्यासारखं, प्रवासात घेऊन चालले तुम्ही, विमानात प्रवास करताय, गाडीतनं प्रवास करताय, ट्रेनमधनं, तिथे तुमचं ते वाचून पूर्ण होईल अशा प्रकारचं एक पुस्तक आहे. त्याच्यामुळे ते नक्की विकत घेऊन वाचा आणि ते आवडलं तर इतरांना पण ते विकत घ्यायला सांगा आणि वाचायला सांगा.
Thank you so much sir. आपण अगदी थोडक्यात आपल्या पुस्तकाबद्दल खूप छान आणि महत्वाचं बोललात. आपल्यामुळे मला वाटतं की एक म्हणजे आपण इथे आलात त्याच्यामुळे मराठी वाचकांना आपण आपल्यासारख्या उत्तम लेखकाची ओळख होणार आहे, आपल्या नवीन पुस्तकांबद्दल कळणार आहे आणि अशी छान छान पुस्तकं आपली लोक वाचतील. तर ही आशा बाळगून मी तुमचे खूप आभार मानतो. Thank you so much sir.
Thank you Vinamra, तुम्ही हा चान्स दिला, इकडे बोलवलं वाचन वेडा या कट्ट्यावरती, आणि खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारून. आणि हा तुमचा उपक्रम हा असाच सुरू ठेवा आणि खूप तुम्हाला शुभेच्छा, कारण हा खूप महत्वाचा उपक्रम आहे. याच्यातनं माझ्यासारख्या मराठी लेखकांना आणि प्रकाशकांना सगळ्यांनाच खूप फायदा होणार आहे. मराठी एकंदर त्या वाचन संस्कृतीला खूप फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much sir, thank you. हा, तर एक खूप छान इंटरव्ह्यू झाला, आपण सगळ्यांनी ऐकलं आणि आपण आपल्याला इंटरव्ह्यू कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. सोबत तुम्ही जास्तीत जास्त हा इंटरव्ह्यू शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि हे पुस्तक आवर्जून वाचा. मला आवडलेली पुस्तकं मी तुम्हाला अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेनच. त्याशिवाय आपल्या वाचनवेडा ग्रुपवर बरेच जण येतात आणि आपल्या पुस्तकांबद्दल सांगत असतात. तर मला आशा आहे की तुम्ही हे पुस्तक नक्कीच विकत घेऊन वाचाल. त्याच्याबद्दल मला म्हणजे ग्रुपवरच पोस्ट करा, त्यातून कळेल की तुम्हाला कसं वाटलं पुस्तक. आता मी तुमची रजा घेतो. शक्यतो पुढच्या रविवारी येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन आणि अजून एक छान पुस्तक तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत धन्यवाद.